किलोमीटरची लांबी असणारा हा मार्ग आहे. त्याच्यापैकी मार्च 2024 पर्यंत या प्रकल्पाचं फक्त 99 किलोमीटर काम पूर्ण झालं होतं. आज स्थितीला म्हणजे 10 महिन्यामध्ये, मागच्या 10 महिन्यात त्याचा पाठपुरावा करून माननीय मंत्री महोदयाला भेटलो, आदरणीय आमच्या ताई पण आमच्या सोबत असताना बऱ्याच गोष्टी करताना 10 महिन्यामध्ये या रेल्वे मार्गाला गती देऊन आता ते 166 किलोमीटर काम कंप्लीट झालंय. म्हणजे जवळपास 62 किलोमीटरचा मार्ग या 10 महिन्यामध्ये कंप्लीट झालेला आहे. त्याचबरोबर अहमदनगर टप्पा काम पूर्ण झाले असून त्यावर ट्रायल रन देखील यशस्वीरित्या पार पडलेली आहे. यासाठी मी सरकारचे आभारी मानले. या गतीने बीड ते परळी वैजनाथ हा उर्वरित टप्पा पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अहिल्यानगर बीड परळी वैजनाथ या रेल्वे मार्गावर बीडसाठी तयार करण्यात आलेली रेल्वे स्थानके हे शहरापासून 15 किलोमीटर दूर आहे. त्याच्यामुळे तेथील लोकांची बऱ्याच आमच्या बीड जिल्ह्यातील लोकांची बीड या शहराजवळ दुसरा एक जो ऑलरेडी बार्शी नाका रेल्वे थांबा घेतला होता ते रेल्वे स्टेशन नवीन तयार केलं पाहिजे किंवा त्याला तिथं थांबा दिला पाहिजे. म्हणजे बीड एक आणि बार्शी नाका एक असे दोन शहरालगत होतील आणि जेणेकरून प्रवाशाच्या होणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन या मार्गावर बीड शहरात बार्शी नाका येथे एक स्थानक बांधकाम करून तेथे सर्व गाड्यांना थांबा देण्याची एक विनंती करतो. त्याचबरोबर अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गाच्या कामासाठी काकडहिरा, धानोरा रोड, हिवरसिंगा, सराटा, खोकरमोहा आणि इतर ठिकाणी सडक वाहतूक बाधित झालेली आहे. त्यामुळे शेतकरी, शालेय विद्यार्थी, वृद्ध आणि या प्रवाशांना अडचण येत आहे. यासाठी या ठिकाणी तसेच बीड परळी मार्गावर आवश्यक ठिकाणी ROB म्हणजे रोड ओव्हर ब्रिज किंवा RUB म्हणजे रोड अंडर ब्रिज बांधकामाची आवश्यकता आहे. या कामासाठी लवकरात लवकर खाली सूचना देऊन त्या पद्धतीने त्या शेतकरी आणि वृद्ध आणि शेतकरी माझ्या मुलांचं सर्वांचं जाणं येणं सुरळीत करण्यासाठी हा निधी द्यावा आणि तसं कामही करण्यासाठी आदेशित करावं एवढी विनंती करतो. त्याचबरोबर पाटोदा तालुक्यातील कोरेगाव, मोरज जवळवाडी, जाट नांदूर या रेल्वे मार्गावर ब्रिज बांधण्यासाठी सुद्धा काही तरतूद करून त्याची खाली आदेशित करावी ही विनंती करतो. हा जो आमचा अहमदनगर बीड परळी हा जो रेल्वे त्याच्यातली अहमदनगर ते बीड लाईन कंप्लीट झालेली, चाचणी कंप्लीट झाली, म्हणून माझी विनंती आहे की आपण रेल्वे मंत्री महोदयांना एक सूचना करावी की आदरणीय रेल्वे मंत्री महोदयांनी हा रेल्वे मार्ग कंप्लीट झाल्यामुळे जसा प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे की तिथून गाडी चालू करावी, तर आमची मागणी की बीड पुणे, एक्सक्यूज मी, बीड पुणे आणि बीड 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 पुणे आणि मुंबई अशी एक गाडी चालू करावी. एवढंच नाही तर एक बीड अहमदनगर ते पुणे म्हणजे नगरच्या जिल्ह्याला सुद्धा पुण्याला जायला गाडी नाही, अशी इंटरसिटी एक गाडी चालू करावी. त्याचे प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे, ते आपण मान्यता शासनाने द्यावी ही विनंती करतो. रेल्वे प्रवाशांना अनेक अडचणींना सामना करावा लागतो, विशेषतः ticket booking, confirmation, railway tracking सुविधामध्ये सुधारणा होणे गरजेचे आहे. त्यासाठी पुढील उपाययोजना कराव्या शासनाने अशी माझी विनंती आहे. तिकीट बुकिंगचा सुलभता येण्यासाठी ऑनलाईन बुकिंग सोपी व सुटसुटीत करावी. प्रवाशांच्या मोबाईल फोनवर तिकीट कन्फर्मेशन माहिती तात्काळ पाठवावी. तंत्रज्ञान लागू करावे. रेल्वे ट्रेनिंग सेवा प्रवाशांना मोबाईल क्रमांकावर त्यांच्या गाडी वेळेवर आहे का उशीर आहे, येत आहे का, गाडी कुठल्या स्टेशनवर आहे, कुठं याची माहिती मिळावी. त्याचबरोबर या सर्व करताना आणखी माझ्या काही मागण्या आपल्या समोर आहेत की आपल्याकडनं जी रेल्वे प्रवाशांसाठी काम गतीने होण्यासाठी आणि बौद्धिक सुधारणा वेळेत करण्यासाठी लोकसभा सदस्याच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली पाहिजे. जशी रोड सुरक्षा समिती आहे त्याच पद्धतीने रेल्वे सुरक्षा समिती एक लोकसभेच्या सदस्याच्या अध्यक्षतेखाली नेमली पाहिजे, जेणेकरून रेल्वेच्या प्रवासाचे सगळे प्रश्न त्याच्यात सुटतील. रेल्वे प्रकल्पाचा आढावा घेणे, प्रवाशांना समस्या ज्या ज्या काही समस्या त्या सोडवता येतील, भूमी अधिग्रहणात सुद्धा काही प्रॉब्लेम येतो ते सुद्धा होईल. भूमी अधिग्रहण प्रक्रियेमध्ये महसूल विभाग आवश्यक ते सहकार्य मिळत नाही, तसेच निर्णय प्रक्रियेमध्ये विलंब होतो असल्याने अनेक प्रकल्प रखडत आहेत. या कारणासाठी रेल्वे अधिग्रहण संगमित भूमी समाधान गैरव्यवहार तक्रारी झाल्या आहेत. यावरून नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हास्तरीय रेल्वे समितीचे अधिकार देऊन सर्व संबंधित यंत्रणा समन्वयक म्हणून कार्य करण्यासाठी समिती गठीत करण्यात यावी, ही एक विनंती. भारतीय रेल्वे ही देशातील सर्वात मोठी, एक सेकंद, सर्वात मोठी वाहतूक सेवा असून करोडो प्रवाशांच्या जीवनाचा अविभाज्य भाग, प्रवाशांना सुरक्षित सुविधा, वेळेची बचत या खालील सुविधाची आवश्यकता आहे. अपघात टाळण्यासाठी अत्याधुनिक सिग्नल प्रणाली, त्याचबरोबर पथक मी जिथं ज्या स्टेशन आहे RPF म्हणजे रेल्वे प्रोटेक्शन फोर्स पथकाची तैनात करून संवेदन भागामध्ये अधिक गस्त देण्याची गरज आहे. रेल्वे स्थानकावर स्वच्छता राखण्याचे विशेष तरतूद करण्यात यावी. रेल्वे डब्यामध्ये अधिक स्वच्छता व प्रवाशांना अनुकूल वातावरण निर्माण करण्यात यावे. रेल्वे खाद्यपदार्थाचा दर्जा वाढवण्यासाठी जास्तीत जास्त प्रवासाला चांगले पौष्टिक स्वच्छ उपलब्ध करून अन्न स्वच्छ करून द्यावा. माननीय अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यासाठी रेल्वे प्रकल्प म्हणजे विकासाचा राजमार्ग आहे. त्यामुळे उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद तसेच अहमदनगर, बीड, परळी वैजनाथ या प्रकल्पांना गती मिळावी. ते मुंबई नियमित रेल्वे सेवा सुरू व्हावी व रेल्वे थांबा एक बस, आपची माझी जी मागणी आहे ते परत बार्शी नाक्यावर एक रेल्वे स्टेशन सुद्धा थांबलं पाहिजे. प्रवाशासाठी सुविधा पुरविण्यासाठी मी सरकारकडे विनंती करतो. रेल्वे हे गोरगरीब मध्यमवर्गीय नागरिकांची जीवनवाहिनी आहे म्हणून काम करतो मी. देशाच्या उभारणीमध्ये रेल्वेचा मोठा योगदान आहे, हे पण विनंती करतो. एक मिनिट. देश की तरक्की के सफर में हमें भी रखिए, हमारे हौसले को भी उड़ान का मौका दीजिए. खूप खूप धन्यवाद.
श्री संजय देशमुख.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.